श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार मंडळी. आज ना मंडळी आवळ्याचा मोरवळा बनवलेला आहे, मस्त झाला होता. हा दाटसरपणा खूप छान आला होता याच्या पाकाला. तर काही टिप्स वर्षभर टिकण्यासाठी मी या ठिकाणी दिलेलं आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर इथं अतिशय पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत आपण. केस गळती कमी होते याच्यामध्ये, कॅल्शियम विटामिन भेटतात मोरवळा खाल्ल्याने. सकाळ सकाळी अंशापोटी तर हे खाल्लं तर खूप फायदेशीर आहे. तर न व्हिडिओ स्किप करता बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. जे वरती डॉट डॉट दिसत आहे ते तूप घेतलं होतं आपण म्हणून ते वरती डॉट डॉट दिसत आहे. तर तुम्ही समजाल की दुसरंच काहीतरी. तर बघू शकता इथं मी आवळे धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये ठेवायचं नाही आपल्याला, नाहीतर वर्षभर टिकणार नाही हे मोरवळा. आणि खालती कढईला पाणी ठेवलेलं आहे, वरती चाळण अशी ठेवून दिलेली आहे. 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. बघू शकताय पाकळ्या अशा उलून आलेल्या आहेत याच्या आवळ्याच्या. तर बघू शकताय मस्त असं उकडून झालेलं आहे. थोडंसं थंड झालं की हाताला असं सोसेल इतकं थंड झालं की याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला आवळा अख्खाही ठेवू शकतो किंवा पाकळ्याही ठेवू शकताय, तुम्ही पाकळ्याही वापरू शकता या ठिकाणी.
मी तर या ठिकाणी पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून खायला गेलो की आपण वेस्ट जाणार नाही. अख्खा आवळा कधी कधी मुलं वगैरे खात नाहीत किंवा मोठेसुद्धा खात नाहीत, तर आवळा अख्खा घेतला की 1-2 पाकळ्या त्याच्या वाया जातात. मग शक्यतो अशा पाकळ्या बनवून घेतल्या की वाया जाणार नाही. तर सगळ्याच आपण पाकळ्या बनवून घेणार आहोत. इथं मी अर्धा किलो इतकं आवळे घेतले होते, अर्धा किलोच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर प्रमाण सांगायचं झाला तर या ठिकाणी मी कढईमध्ये तूप घातलं होतं 2 चमचे, त्याच्यामध्ये दालचिनी घातली आणि वरनं अर्धा किलो गूळ घेतला होता. बरं अर्धा किलो तुम्हाला नसेल वापरायचा, कमी वापरायचा असेल तर थोडंसं कमीसुद्धा वापरू शकताय. 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. गूळ मऊ होता म्हणून मी त्याला बारीक नव्हता केला आणि चाकूनं कापून पण घेतला नाही. जर तुमचा कडक गूळ असेल तर तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकता या ठिकाणी. तर आता वितळवून घ्यायचं आहे. आत्ता आपण 2-3 चमचे पाणी वापरलेलं आहे या ठिकाणी. तर आपल्याला एक तारी पाक येण्यासाठी वाट बघायला लागेल, कारण जे सुरुवातीला आपण पाणी वापरलेलं आहे 2 चमचे ते
ॲब्झॉर्ब होऊन जाईल आणि वर्षभर मोरवळा टिकण्यास मदत होईल. आता इथं बघू शकता एक तारी आता मी पाक करून घेतलेला. आत्ता पण एक तारी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला आणि मोरवळा शिजेपर्यंत आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे नंतरसुद्धा. तर आता आपण आवळ्याच्या पाकळ्या घातल्याच्या नंतर थोडंसं पचपचीत दिसेल, एक तारी पाक न दिसता थोडंसं बॅटर आपलं पचपचीत दिसणार आहे शिजते वेळेस. तर असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला की याच्यामध्ये एक तारी पाक दिसेल तोपर्यंत हाताने जसं आपण अगोदर चेक केलेलं आहे तसंच नंतरनंसुद्धा चेक करून घ्यायचं आहे. एक कमीत कमी 20 मिनटं तरी आपल्याला याला शिजवून घ्यायला लागेल. बघू शकताय मस्त असं शिजत आहे. तर सुरुवातीच्या पाकळ्या आणि आत्ताच्या पाकळ्यामध्ये खूप फरक येतो. जो गुळाचा पाक आहे तो आतपर्यंत मुरला जातो पाकळ्याच्या आवळ्याच्या. तर बघू शकता इथं शिजवून घ्यायचा आहे आपल्याला आणि याच्यामध्ये दुसरं काहीच वापरायचं नाही. जर दुसरं काही वापरलं तर वर्षभर टिकणार नाही आपला मोरवळा. आणि अशाच पद्धतीनं आपण शिजवून घेतल्याच्या नंतर शेवटला तुम्हाला दाखवतच आहे मी इथं मस्त असं एक तारी पाक झालेला आहे आणि आतल्या पाकळ्यासुद्धा आपल्या कलर पकडलेला आहे, गुळाचा कलर किंवा ब्राऊन कलर आलेला आहे म्हणू शकताय. अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा. मी रात्रभर हे बाहेर ठेवले होते म्हणून जे तूप आपण सुरुवातीला 2 चमचे वापरलं होतं ते तूप दाटसर झालेलं आहे. थंडीचे दिवस आहेत म्हणून ते तूप दाटसर झालेलं आहे. बघू शकता या ठिकाणी तुम्हाला दाखवतच आहे. आता तुम्ही म्हणसाल की बुरशी आलेली आहे, बुरशी वगैरे काही आलेली नाही. तर नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर कळणारच आहे तुम्हाला. परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.